मंत्र नाही, तंत्र नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. इथं यायचं फक्त हाड येडं करून माझी मामाची बकरी राखत राहायचं. पण इथलं कारभार पहा. आणि इथं आल्यानंतर माय बापा, मामा काय म्हणतात, उन्मत्त जर कोण जर वागला तर त्याला गड्याला सुट्टी नाही. हो मामा, असं आहे की माय बापा, मामा स्वतः सांगतात, अरे बाळू धनगरमध्ये खैराचा इंगूळ आहे. अरे बाळू धनगरमध्ये 3.5 फुटाचा खुट्टा आहे. एकदा ठोकला तर सात जन्म निघत नाही. आणि एकदा जर खैराचा इंगूळ जर माग जर लागला तर त्याला होरपळल्याशिवाय सोडीत नाही. पण या बाळू धनगरात जो हाय म्हणील, हाय म्हणील त्याच्यासाठी हाय, आणि जो नाही म्हणील त्याच्यासाठी मामा म्हणतात मी कधीच नाही. हो, म्हणून माय बापा, असो, प्रत्येक जीव जन्माला आल्यानंतर ही जीवन असं एवढं सोपं नाही. भगवंत प्रभू रामचंद्र झाडाला मिठ्या मारून रडलं त्या उतारावरती. अरे 14 वर्ष वनवास बघा, देवांना सुद्धा हो सोपं नाही. लक्ष्मण असू द्या, तो तर म्हणतो काय आहे, 14 वर्ष भावन भावजेसाठी खा सुद्धा म्हणेना. बघा, असला कुठे जन्म असतो ना, असला कुठे शेषनागराज असतो होय. सोपं नाही माय बापा. हे जीवन कसं आहे की प्रारब्धानुसार चांगलं प्राप्त होतं एखाद्याला. बघा, थोडंसं इकडे तिकडेही असतं, पण समजून घ्यावं लागतं. प्रत्येकाची इथं कथा चालू आहे. कथा जन्माला आल्यापासून मरेपर्यंत होणार काय, प्रत्येकाच्या भाळावरती सटवीने लिहून ठेवले. हो, प्रत्येकाच्या भाळावरती काय केले सटवीने ते लिहून ठेवले. पण मामापाशी आल्यानंतर माय बापा, दुःख कुणाला नाही, देवाला नाही का देवीला नाही. हो, सीता मातेचं घ्या, एका राजाची पत्नी आहे. बघा, अहंकार येतो एकेकाला, माझा असा बंगला, माझं गाड्या, माझी पोरं. हा हा, धुंदीत राहू नका. साधू संत काय सांगतात, एवढं सोपं नाही. आज उजाडलं तर परत रात समोर येतीच. दिवस उगवला की रात्र ही येतीच आणि रात्र आली का परत उजेड हा येतो. ऊन सावलीचा खेळ आहे माय बापा. ऊन सावलीचा जीवन म्हणजे ऊन सावलीचा खेळ आहे, समजून घ्यावं लागतं. हा, जरा शांतता ठेवा दादानो, कृपा करा. प्रवचन कथा कीर्तन तुमच्याकडे बघितलं की आमची बॅटरी डाऊन. असो मायबापा, समजून घ्या. सीता माता, पती राजे, सासरा राजे, वडील राजे, पण डोक्याखाली काय घेऊन झोपण्याची वेळ आली? दगड. नाही रे दादा, मग सुधारणा तुमच्यात नाही होय. विठ्ठला, समजून घ्या.
हा, बरं, बरं. एकदा असं झालं दादा, मग काय होतं, कथा सुटती.
आता कसं?
मध्ये आधी तुम्ही बडबड सुरू जर केली तर जरा ही बॅटरी तिकडे लक्ष गेलं की वायर कट झाली. असं माय बाप्पा, मामा हा प्रत्येकाचं रक्षण करतो. बघा, आज आम्ही बकरी वनीकरणात राखत होतो. मागच्या वेळेस सुद्धा त्याच वनीकरणात एका अधिकाऱ्याने माझ्यापासून कुऱ्हाड घेतली. मी बी देऊन टाकली. हे कुऱ्हाड घेऊन टाक बाबा, माझा मामा काहीतरी नाही. मामाचं हत्यार जर घेऊन घरात गेले तर मामा त्या हत्याराला काय उद्योग करून सांगता येणार नाही. मागच्या वेळेस कुऱ्हाड घेतली, एक 10-15 मिनिटानंतर त्यांनी आणून दिली. आज एका अधिकाऱ्याने आज सुद्धा कुऱ्हाड हातात घेतली. घे कुऱ्हाड, घे बाबा. आम्ही गवत चारत होतो माय बाबा. झाडाला धक्का लावला होता का खांड मालक? लावला होता का? मागच्या वेळेस सुद्धा लावला होता का? नाही. पण काय झालं त्यांना? आणि त्यांनी म्हणले, बुवा, हे घ्या कुऱ्हाड. अगदी 2च मिनिटात अस्तर दिली. एकदा असा प्रसंग आला माय बाप्पा, हे मामाची बकरी राखणे एवढं सोपं नाही. आणि तो परीक्षा, परीक्षा, परीक्षाच असते तुमची, दुसरं तिसरं काही नाही. घडोघडी क्षणोक्षणी परीक्षा घेतली जाते आणि मामा कुणाला सोडत नाही. बघा, वेळ प्रसंगी मामाच्या जर ध्यानात जर आलं तर एकदा मेंढके कंटाळून आले आणि जेवण वगैरे झाल्यावर रात्री 11 वाजल्या आणि मामा म्हणले, आता भजन मंडळी आणायला जावा. अहो मामा, 11 वाजले त्या, गावात जाता जाता आम्हाला 12 वाजते त्या आणि 12च्या पुढं कोण उठेल? बघा, मामा कसं आहे की प्रत्येकाला त्रास, त्रास आणि त्रास, पण गुण हमखास. असा माझा मामा आहे. बोला बोला, बाळूमामाच्या नावाने. तर असं माय बाप्पा, विषय असा आहे. जरा शांती जरा कडे. कसं आहे, कथा कीर्तन काहीतरी नसते की. मी काय कथा सांगत होतो? गेलं माझ्या डोक्यात नाही. हा, कशाची कथा सांगत होतो? हा, कुऱ्हाडीची. जरा शांतता ठेवा की माऊली. कुऱ्हाड काय झालं, त्यांनी दिली, पण त्याच्या पुढे मला अजून काहीतरी सांगायचं होतं. पण असं माय बापा, दुसरीच कथा सांगतो. एकदा असं झालं माय बापा, एक शेतकरी, बघा, प्रत्येकावरती वेळ येते. आता आम्ही मेंढके म्हणजे काय, आम्हाला सुट्टी आहे का? हो, ती कथा सांगत होतो. कोणती? रातच्या 12 वाजता, ही सगळ्याला माहिती आहे, टीव्ही सगळ्यांनी बघितली आहे का नाही बघितली? पण प्रसंग असा एकदा झाला माय बापा, जरा शांतता ठेवा, लुडबुड खुडबुड बंद ठेवा. असो, असा प्रसंग आला माय बापा की एक आम्ही झाडाचं असं पिंपळाचं झाड होतं, ते पाडलं आणि पाडल्यानंतर तो शेतकरी आला. लहान लहान पिल्ली होती आमच्या, ती पिल्लं खाऊन खाऊन काय खाणार आहे?
काय खाणार आहे? उगाच चार ठापं पाडले त्याच्यातच त्यांचं भागत होतं. पण एक शेतकरी आला जोडप आणि सांगितलं, ए दादा बुवा, लई मोठमोठा गंज लिहिलाय, आता ही सगळी झाडं माझी आहे ती. आणि मैदान होतं, हात लावायचा काय सांगितलं, परत झाडाला हात लावायचा नाही. नाही माझ्या लावणार म्हणलं. बघा, पावसाचा टायमिंग होता. हे मामा कसे आहेत बघा. मामा कसे आहेत की तो व्यक्ती गेला. जेवढं मन लावून मला सांगायचं तसं सांगता नाही येणार दादा, बडबड कुडबड थांबलीच पाहिजे. आलं का लक्षात? असो, ते झाड पाडलं आणि शेतकरी म्हणला आता कोणत्याही झाडाला हात लावायचा नाही. आणि तो शेतकरी निघून गेला. आम्ही तिथं चारलं इकडे तिकडं, पण दुपारनं थोडंसं आम्ही इकडे तिकडे झाल्यानंतर पोरांनी परत दुसऱ्या झाडावरती चढून अजून थोडंसं ठापं पाडलं. बरं, ठापं पाडलं, लहान लहान पिल्लं होती माय बापा, त्यांचा शेजारी भुईमुग होता आणि त्या भुईमुगामध्ये ती पिल्लं गेली. आता ती लहान पिल्लं किती शेंड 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 कुठेतरी चार शेंड खाल्लं असेल. पण त्या शेतकऱ्याला माय बापा एवढा राग आला, एवढा राग आला, बुवा तुला सकाळी काय सांगितलं होतं, तुला सकाळी काय सांगितलं होतं, दुसऱ्या झाडाला धक्का लावायचा नाही. आणि भुईमुगातलं त्यानं पावंड पाहिल्यानंतर तर त्याची तळपायाची आग मस्तकालाच गेली माय बापा. त्यानं असा जाळ काढला, असा जाळ काढला की आम्ही आपलं खाली मान घालून, का तर मामाने काय सांगितले, बकऱ्यामध्ये गेल्यानंतर बांगड्या हातात घालून कार्य करायचं. कसं कार्य करायचं? छाती फुगवायची नाही. जो मनी झाला मोठा, शरीर भरे ताठा, तया मामांचा उंबरठा मोकळा असे. शरीरानं असं करावं लागतं. मायबापा संध्याकाळी तो आल्यानंतर त्याने ते पाहिलं. माझ्या जोडीला एक सम्या म्हणून नावाचं छोटंसं मुलगं होतं. सम्या पुजारी होता बघा तो. महाराज ओळखतात, अनेक मेंढके ओळखतात. तात्यांचा लाडका मुलगा होता तो. माय बापा, त्यानं तडा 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 दोन चार असं मारलं. कुठला राग काढला का बायकोनं रानात गेल्यावर शेपाला पडली कुणाष्ट, असा राग काढला. त्या मुलाला मारलं, मला बी एक दोन धक्क दिलं बाबा. आणि गाडीवर बसवलं, बायकोला उतरवलं, तो चालत जा म्हणलं. आम्हा दोघाला गाडीवर बसवलं आणि तळावरती नेलं. आणि तळावरती नेल्यानंतर तात्यांच्या पशी कुरकुर सुरू झाली. त्याने एवढा कालवा केला माय बापा, एवढा कालवा केला, रात्रीचे 8 वाजल्या तरी त्याचा कालवा थांबायला तयार नाही. तात्यांना म्हणलं, तो काय म्हणत होता माहितीये का? बुवा तुला 15 दिवस चाकरीला ठेवणार होता. मामाचा चाकर घरी नेऊन चाकरीला ठेवायचं एवढं सोपं आहे का? <laughs> तो काय म्हणला, तुला 15 दिवस चाकरी केल्याशिवाय सोडणार नाही. बघा, तात्यांच्या पशी कालवा केल्यानंतर तात्यांना म्हणलं, तात्या ह्याच्या घरी जातो 15 दिवस नांदायला. <laughs> काय होतो, बडबडच थांबवना, करायचं काय? तात्या म्हणले, बुवाला न्या माग.
तळावरती आल्यानंतर तात्या म्हणत्यात, आम्ही बघतो, तू जा बाबा तिकडे. गेलो निघून. काय झालं कुणास ठाऊक. माय बाबा, तोच व्यक्ती सकाळ सकाळी 5000 रुपये घेऊन आला आणि तो बुवा कुठे म्हणला, त्याच्या पाया पडायचंय मला. रात्रीत मामाने त्याला काय इंजेक्शन दिलं आणि कसा त्याचा रोग बरा झाला ते आम्हाला सुद्धा कळालं नाही. असा माझा बाळू मामा आहे माय बापा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने. वेळोवेळा घडोघडी प्रसंग येतो. हा, घडोघडी प्रसंग येतो माय बापा. कारण इथं आल्यानंतर मामा कुणाला सहजासहजी पुढे जाऊन देत नाही. सत्व सत्व आणि सत्व त्यानं घेतल्याशिवाय मामा सोडितच नाही. बघा, एकदा असं झालं, आष्ट्या गावामध्ये पाऊस यायला लागला, ऊसातनं आमची 50-60 कुकरी गेली आणि मायबापा लागण होती छोट्या छोट्या मिरच्या. आम्हाला बी वाईट वाटतं, आम्ही बी शेतकरीच आहे की देवा, आम्ही काय कसाब आहे का? हो, आम्ही कसाब आहे का? आम्ही सुद्धा शेतकरी. पण इथं आल्यानंतर एखाद्या ठिकाणी मार खायचा जर भक्त जर असला तर मामा त्याला कसं ठोकं बसवेल सांगता येणार नाही माय बापा. ती 50 कुकरी गेली, एक दोघांनी पाहिली, फोन केल्यानंतर अजून दोन चार गडी आलं. आता मी बी आपल्या मागणं त्याने केली हाणाय सुरुवात, इठ्ठल इठ्ठल करीत बकरी हाणतोय, तो मला हाणतोय. <laughs> बघा, इथं सोपं नाहीये, बोलाय सोपं आहे, पण जावे त्याच्या वंशात तवा कळे. पिसाळलेल्या कुत्र्यापाशी थांबणं एवढं सोपं नाही माय बापा. तसा एखादा शेतकरी जर पिसाळला ना तर त्याच्यासमोर आम्हाला सुद्धा भीती वाटते. पण इथं परीक्षा, बकरी इथं काय इठ्ठल इठ्ठल म्हणत बसायचंय, डोळे झाकून बसायचंय का? नको म्हणलं तरी इकडची हाणस तर इकडं, इकडची हाणस तर इकडं. बघा, तुमची परीक्षाच मामाला जर घ्यायची असती तर मामा कसं काय करतील सांगता येणार नाही. बघा, मी बकरी हाणतोय, वेळ प्रसंगी आता त्यांनी त्यांचं रान आहे, नुकसान कुणाचं होतंय? त्यांचंच होतंय. मग त्यांनी आता बकरी बाहेर निघेपर्यंत काय कार्य केलं पाहिजे? मला हाणायचं कार्य केलं पाहिजे का बकरी हाणली पाहिजे? तुमचा आत्मा काय साक्ष देतोय? पिकातून बाहेर निघेपर्यंत तरी कमीत कमी बकरी हाणले पाहिजेत आणि तदनंतर त्यांनी माझ्याकडे बघितलं पाहिजे, नाही तर मला पाटाने हाणतोय. आणि माय बापा मी बकरी हाणतोय, पण बकरी हाणताना इठ्ठल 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 करीत करीत कसा तरी त्याच्या तावातून सुटलो. आणि मामाला म्हटलं, मामाले का हे तुझा खेळ कुणाला कळणार नाही. माय बापा, इथं आमचे कारभारी सांगतात, मुलांनो, अशी अवस्था आहे, जर तुमच्या अंगावरती इडापिडा जर असेल ना, तर ती इडापिडा माय बापा अशा पद्धतीनं शेतकऱ्याच्या शिव्या खाणं इथं बघा, ही भक्ती अशी आहे, शिव्या खाल्ल्यानंतर त्याला प्रसाद म्हटलं जातं, मार खाल्ल्यानंतर त्या माराला सुद्धा प्रसाद म्हटलं जातं. पण बळ कुणाचं नुकसान करू नका दादांनो. हो, तुम्ही जर नाही करायचं म्हणलं तरी ती काहीतरी गडबड केल्याशिवाय राहत नाही. असं माय बापा, अशी ही मामांची भक्ती आहे.
पण सत्य सत्य आणि सत्य काय असेल तर माय बापा, माझं इथं लाडकं लाडकं आणि लाडकं मामांचं कोण असेल तर माय बापा मेंढके लाडके. एखाद्या मेंढक्याला जर धक्का जर लागला तर माय बापा माझ्या मामाला ते सहन होत नाही. हो, पण लक्षात ठेवा, आपल्याला बकरी राखाय कशी सांगितल्या? हातामध्ये बांगड्या. हा, काय असावं लागतं हातामध्ये? बांगड्या. हातामध्ये कुऱ्हाड असती, मग ती वर करायची नाही, तुम्ही नापास झाला. काय झालं? आजच सकाळी त्या गड्याने कुऱ्हाड मागितली, मिलिटरीचा ड्रेस घातला होता, तो म्हणले सरकारी अधिकारी घे बाबा. हे हत्यार कुणाचं आहे? मामाचं आहे. मामाचा सुतळीचा कुंडका सुद्धा इथं उचलणं एवढं सोपं नाही. आणि मामाच्या मेंढीला जर हात जर लावला तर मामा म्हणतात तर 6 महिने तुझा हातच राहत नाही या देहाला, या देहाला हातच राहत नाही. मग बघू कसा एका हाताने आयुष्यभर कुस्ती खेळतोय, बघू तुझ्याकडे बाळू धनगर. हा माय बापा, सांभाळून राहा, मर्यादा राखा. माझ्या मायबापानं स्वतःच्या पत्नीला सोडलं नाही, स्वतःच्या भावांना सोडलं नाही, स्वतःच्या आई वडिलांना सोडलं नाही. आजपासून तुमचा माझा संबंध संपला. आणि तुम्ही आम्ही त्याच्यापाशी येऊन नांदतोय देवा, की ते मर्यादेत राहिलं पाहिजे. तुमचा आमचा लाड करील तो, तो मामाला सोडील, पण मामापाशी येणारा व्यक्ती मायबापा काहीतरी नसतो, त्याचं काहीतरी पूर्वजन्मीचा असतं, म्हणून मामाच्या पशी तो पोचतो. असे मेंढके मायबापा, काय सांगावं. त्याच्यामध्ये अनाथ सुद्धा आहेत, ज्यांना आई वडील नाही. बघा, हे बोलायला सोपं आहे मायबापा, ज्याला आई वडील नाही हे ऐकायला बरं वाटेल, पण जावे त्याचे वंश तवा कळे. मायबापा, इथं असं असं मेंढके आहेत, येडापिडा त्यांच्या जर तुम्ही जर ऐकले ना, बुद्धी भ्रष्ट होईल, भ्रष्ट. एकेकाच्या पाठीमागे असणारे येडापिडा मायबापा, आम्ही बकऱ्यामागे हेच ऐकत असतो दिवसभर, पण गुण आलेले सुद्धा पाहतो. बघा, आमच्या बरोबर एक मेंढका आहे, काय त्यांचं नाव? धोतरवाले लंबू, आपल्या बरोबर असते ते. नाही नाही नाही, आमच्या आमच्या खांडात आहे. हा बरं असो, चला A to Z काहीतरी नाव ठेवू त्यांना. असो माय बापा, ते दारू घरी एवढे पेत होते, एवढी दारू पेत होते की रोज धिंगाणा, रोज भांडण, बायका पोरं त्यांना एवढी वैतागली होती. बायको म्हणायची, अहो तुम्ही असं करा, मामांच्या बकऱ्यात जावा. काय करा? मामाच्या बकऱ्यात जावा. बघा, त्या पत्नीनं काय सांगितलं, मामांच्या बकऱ्यात जावा, तिथे गेल्यानंतर तुमची दारू सुटल आणि मुलं बाळ तुम्हाला गोड बोलतील. काय करताय तुम्ही? दारू पिऊन येताय, म्याव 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 करताय, मग ती बी टव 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 करताय.
घरात येऊन जा ना, संभाजीराजे. पण माय बापा, हिथं आल्यानंतर काय चमत्कार पाहायला मिळतात बघा. माय बापा दारूला शिवले नाहीत आणि तेही म्हणतात, बुवा आजपासून दारू सोडली. हा, आणि वेळोवेळा त्यांना आम्ही हे सांगत होतो, आता मामांच्या पासून जायचं म्हणजे एवढं सोपं नाही. मामांच्या पासून गेल्यानंतर घरात त्यांना असं वाटलं पाहिजे, असं वाटलं पाहिजे की आता ह्यो मामांचा लाडका, काहीतरी का होईना मामाने याच्यावरती प्रक्रिया केली. मग कसं कसं वागायचं घरात, आम्ही तेच सांगत असतो, कसं वागायचं. हो, खाराट जरी भाजी असली तरी खाली मान घालून वडायची, येऊन दे. हा, आणि आळणी जरी असली, त्याच्यात मीठ जरी नसलं तरी ते खाली मान घालून खायचं. एकही शब्द त्यांना बोलायचं नाही. पत्नी म्हणजे अर्धांगिनी असते माय बापा, आणि घर हेच मंदिर असतं, देव लांब नसतो. माझे साधू संत सांगतात, देव आहे, देव आहे, हृदय मंदिरी शोधून पाहे. बघा, घरातले आई वडील म्हणजे काहीतरी नसतात ते. हो, आई वडील म्हणजे बघा, सकळ तीर्थाची धुरे अवघे माता पिता रे. पण पुंडलिकाच्या हातून सुद्धा चूक झाली, त्यानं चूक अशी सुधारणा केली माय बाप, पंढरपूर उभं झाले. तसं जीवनात बघा, घराच्या बाहेर काही नाही. तसा जर विचार जर केला तर माय बाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थासी. पण आज माय बापा ह्या पोरांच्या काय झालं, या इच्छा अपेक्षा वाढल्या त्या. म्हाताऱ्या डांगराला गप खाली मान घालून बसावं लागते. खरं आहे का नाही आजी? अंग असं मान हलवली म्हणजे ओके रिपोर्ट आहे. <laughs> काय झाले? त्यांची झाली पाहिजे. बरं, नाही म्हणावं तर गडबड होती. हा, म्हणून आता पहिलं कसं असं होतं की सासू म्हणलं की सुनाच्या डोळ्यात आसू येत होतं, पण आता सासू म्हणलं की सुनाला हसू येते. <laughs> असं माय बापा जमाना असा आहे, जसा जमाना बदलेल असं जगावं लागेल. पण घरदार हे तुमचं मंदिर आहे. देव आहे, देव आहे, हृदय मंदिरी शोधून पाहे. हो, ह्या हृदय म्हणजे काहीतरी नाही, जणू देह ही पंढरी, आत्मा पांडुरंग आहे. हो, मामापाशी आल्यानंतर हे कळवून घ्यायचंय, पंढरपूरला गेल्यानंतर कळवून घ्यायचंय, आणि कळत जर नसलं तर बकरी राखत बसायचंय. आणि बकरी राखल्यानंतर ते कळल्याशिवाय राहत नाही. हो, वेळ प्रसंग आला तर जर कळेना तर माय बापा मार सुद्धा तिथं खाल्ल्यानंतर तरी कळाल्याशिवाय राहत नाही. तुझ आहे तुजपाशी परी जागा चुकलासी. माय बापा, हे परमेश्वर माझा काहीतरी नाही, समजून घ्या. भोळ्या बाबड्यांचा मायबाप आहे, भोळ्या बाबड्यांचा मायबाप आहे. अनेकांना पोटीशी धरतो, पण विचित्र असतील, दीन दुबळ्यांना मामा रक्षिती, निपुत्रिकाला मामा संतान देती आणि कन्या रोग्याला औषध होती.
काय होते सांगितले, रोग तुमचा कोणताही असू द्या, कन्या रोगाला औषधी होती. पण इथं असं बी सांगितले, उन्मत्ताला मामा शासन करेल, तर शासनाला प्राप्त होऊ नका. तुमच्या आमच्या ह्या देहाचं कल्याण होण्यासाठी मामांची भक्ती प्रत्येक देहापासून यथायोग्य चांगली व्हावी ही इच्छा अपेक्षा करतो. मामांना मागणी मागतो आणि आपला आरतीचा सुद्धा टायमिंग झालेला आहे. बोला बोला, बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने, बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावाने, गुरुदेवाच्या नावाने, मामांच्या नावाने, बोला बोला, बाळूमामाच्या नावाने.